राहुलदादा, प्रथम नमस्ते.
नमस्ते.
महाराष्ट्रातील प्रसिद्ध बैलगाडी मालक पैलवान राहुलदादा जगताप आहेत. दादा, अतिशय खडतर मैदान होतं ज्यावेळेस आपण सुरुवातीला आलो होतो. हे मैदान मोजून 24 तासामध्ये पाळण्यासाठी बैलांना अतिशय उत्तमरित्या महाराष्ट्रातलं एक उत्तमरित्या मैदान तुम्ही तयार केलं आणि हे मैदान त्याच पद्धतीने स्वच्छ सूर्यप्रकाशात फायनल घेऊन दाखवली. ह्याच्या संदर्भात काय सांगाल?
हे ग्राउंड पूर्ण खडतड होतं सगळं, का आमच्या शिवसेनेच्या पोरांनी सगळं ते आदबून व्यवस्थित केलेलं आहे. आणि विषय असा झाला की मैदानात इतकी शिस्त होती की खाली झेंडा, पुढं निकाल, परत पब्लिकनी सुद्धा इतकं सहकार्य केलं की एक सुद्धा पब्लिक त्या बाउंड्री आखली होती त्याच्या आतमध्ये एक सुद्धा पब्लिक येत नव्हता, म्हणजे एवढा टाईटपणा होता.
हां,
आणि आमच्या मुळात ना सगळ्यात सासवडच्या पब्लिकचं बी धन्यवाद मानलं पाहिजे की त्यांनी आहे ना शिस्त काय असती ते अख्ख्या महाराष्ट्राला दाखवून दिलं.
बरोबर.
जे बॅरिकेडच्या मागच पब्लिक उभं राहणं, म्हणजे कोणाला कसला दगड मारणे नाही, कुठं आता सगळीकडे बोबाट होतो, ह्यांनी दगड मारला त्यांनी हे मारलं, तसला प्रकार काय झालेला नाही. आणि एकदम शिस्तबद्ध मैदान पार पडले.
शिस्तबद्ध एकदम. आणि त्याचबरोबर प्रमुख पाहुणे राजकीय नेतेही होते, तरी सुद्धा तुम्ही मैदान वेळेत पूर्ण करून दाखवलं. नियोजन अतिशय उत्तम होतं, त्याच्या संदर्भात सांगा.
हा बघा, आम्ही सगळे मंत्री होते, सगळे होते, तरी सुद्धा आम्ही लाईटीची सुद्धा सोय केली होती. म्हणजे कोणती उणीव भासून दिली नव्हती, जेणेकरून अंधार जरी पडला असता तरी पूर्ण जवळजवळ 150-200 फ्लड आहेत अशी सोय केली ती. आमच्या मिलिंद सासवडचे शहर अध्यक्ष आहेत, त्यांनी सगळी ही सोय केली ती. एक नंबर नियोजन झालं सगळं. आणि अमिनीश बर्दे, मंगेश बिनताडे यांनी म्हणजे कोणती कशातच कमीपणा हे करून दिला नाही.
अविनाश बर्दे, मंगेश बिनताडे सगळे.
आणि मैदानासाठी जे पंचांनी जे काम केलं, सरपंच असतील, आमचे बंधू असतील, म्हणजे सगळ्यांनी, पेंटर असतील, म्हणजे यांनी जे काम केलं ना की ते एकदम सकाळपासनं जे आज आहे ना इथं काय एक उपाशी पोटी इथं दिवसभर थांबली सगळी, म्हणजे कसले पाणी प्यायला सुद्धा इथनं जागा सोडली नाही यांनी.
हां, त्याचबरोबर बैल मालकांनी सहकार्य केलं का तुम्हाला?
त्यांचं भरपूर सहकार्य, बैलगाडी मालकांनी इथं सहकार्य करावंच लागतं. इथं येडं चाळं केलं ना की हे सासवड आहे, इथं कुणावर कसला अन्याय बी नाही, इथं मतभेद बी बघितले जात नाही, तोंड बघून तर काहीच केलं जात नाही.
बरोबर. आगामी काळामध्ये महाराष्ट्रातलं एक टॉपचं मैदान म्हणून इथं पुन्हा एकदा मैदान भरवली जातील का ह्याच जागेवर?
आता इथं भरपूर मैदान होणार. आमचा पुरंदर तालुक्याचा इतिहास आहे, ही संभाजी महाराजांची पावनभूमी. इथं आहे ना कोणत्या गोष्टी संभाजी महाराजांचं सगळी वागते. इथं जे काय आहे ना डिसिजन तडकीपड असतं, म्हणजे कोणी असं चेहरा बघून हे करून तसला विषय इथं चालत नाही.
बरोबर आहे.
म्हणजे काय आहे ते डायरेक्ट, तुला येस नाही तर नो, बाकीच्या जगत हे करणार नाही, असा विषय असतो पुरंदर तालुक्याचा.
चालतंय, धन्यवाद. मित्रांनो, अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे हवेली तालुक्याचे अध्यक्ष सरपंच संतोष मोडक आहेत. दादा नमस्ते, कसं झालं मैदान?
नमस्ते. आता आम्ही आमच्या तोंडाने सांगण्यापेक्षा पूर्ण महाराष्ट्राने 14 देशांनी हे मैदान पाहितलं आणि मैदानाचे एक पुरंदर आणि हवेली ह्या दोन तालुक्यांनी जी मैदानं चालू करण्यापासून आवाज उठवण्याचं काम बी ह्या दोन तालुक्यांनी केलं. आणि रास्त मैदानं जी होतात, आजही तुम्ही पार विटा मायणीला जा, महाराष्ट्रात कुठेही जा, पुरंदर हवेली हे नाव पहिलं आवर्जून घेतलं जातं की अशी मैदानं ही काळाची गरज आहे. आणि
त्याचबरोबर सरपंच, आज प्रथमच 7व्या क्रमांकाचं पारितोषिक आणि 1 नंबरचं पारितोषिक याची रोख रक्कम स्वतः बापूंनी हाताने मोजून दिलेली आहे बैल मालकांना, त्याच्या संदर्भात काय सांगाल?
मी तुम्हाला एक आवर्जून सांगतो की काही ठिकाणी आम्ही असं बापूंना सांगितलं, म्हणजे एक काही ठिकाणी बापूंनी बी ऐकलं होतं की पूर्ण रक्कम ही कधी दिली जात नाही, परंतु बापू काय म्हणले की पूर्ण महाराष्ट्राला कळू द्या, आपण एक रुपया सकाट वरचा बापूंनी पैसे मोजून दिलेले आहेत. म्हणजे जे 1,21,000 जे एक रुपया होता तो सुद्धा बापूंनी मोजून दिलाय. कारण प्रत्येक शेतकऱ्याला त्याचा जो त्याच्या कष्टाचा जो एक एक रुपया हा मिळाला पाहिजे, ही विजय बापू शिवतारे यांची अगदी कळकळीची एक ही असते म्हणजे स्वतःची.
चालतंय, धन्यवाद सरपंच. अखिल भारतीय बैलगाडा संघटना तालुका अध्यक्ष सासवडचे पुरंदरचे बाबा आहेत आपल्यासमोर. बाबा नमस्ते.
नमस्ते.
कसं झालं आजचं नामदार केसरी मैदान?
आजचं मैदान एकदम पारदर्शक आणि स्वच्छ केलं आणि या स्वच्छ करण्यामागं सगळ्यांच्या शिवसैनिकांचा ह्यामध्ये मोठा मोलाचा वाटा आहे. त्यामुळे सगळे लाईव्ह टीम असेल किंवा अलाउन्सर असतील, रायटर असेल, सर्वांचा जनावडे बापू असतील, या सर्वांचं एकदम चोख कार्यक्रम त्यांनी केला. त्यामुळं हा कार्यक्रमाला काही अडथळा आला नाही किंवा काही त्रास झाला नाही. आणि आम्हाला करून दाखवायचं होतं पुरंदरचा हवेलीमध्ये मैदान कसे होत्यात की अख्ख्या महाराष्ट्रावर आपण फिरतो, पण ती काय म्हणतात अंधार पडला बक्षीस द्यायचं नाही, वाटून द्यायचं, हे करायचं. आज आम्ही 46 फेरे पळवले आणि 5:30ला सगळे सेमी झाले होते. आमचे हे यायचे होते, पाहुणे यायचे होते, म्हणून आम्ही थोडं लेट केलं, म्हणून 6 वाजवले, आता 5:30लाच फायनल पळाली असती.
त्याचबरोबर बाबा, आम्ही इतर मैदानात जातो, तुम्ही जाता, फार जुने जाणते बैलगाडी मालक आहे, असे अडथळे जिथं मैदानामध्ये असतात ते निघू शकत नाही, ते तुम्ही मोजून 2 ते 3 तासात काढले, त्याच्या संदर्भात काय सांगाल?
अडथळे म्हणजे आम्ही प्रत्येकाच्या लक्ष ठेवून होतो, कुठं काय प्रॉब्लेम होतोय ते आम्ही लगेच निर्णय घ्यायचो. फास्ट म्हणजे ते बाबा थांबवत नव्हतो की तू थांब थोडा वेळ, असं करू तसं करू, तसं काहीच नाही. आम्ही ऑन the spot निर्णय, मग तो निर्णय आणि आम्ही चुकीचा निर्णय घ्यायचाच नव्हता आम्हाला, त्यामुळं काही अडचण येणार नव्हती.
त्याचबरोबर पुरंदरवासियांना एक हक्काचं मैदान मिळाले का त्यांना?
पुरंदरवासियांसाठी तर एक हक्काचं मैदान झालं आता हे. आणि महत्त्वाची गोष्ट, सर्व गाडीवाल्यांचा आभार मानलं पाहिजे, कारण त्यांचा आमच्यावर एवढा विश्वास आहे पुरंदर कमिटीवरती की त्यांनी आज सासवडमध्ये पहिल्यांदा 400+ आणि कुणाचाही वाद नाही, कुणाचाही अन्याय नाही, कुणाचाही निर्णय चुकीचा नाही. कुठल्या गाड्या सामना आल्या ती एक सामना निकाल दिला ते आम्ही गाड्या पुढे घेतल्या. असं केलं नाही की त्याला पळावला आणि दुसऱ्याला पळवला नाही, असं बी काही केलं नाही. बाकीची ओरडून सांगत होते की जवळचा असला की त्या पुढं चाल द्यायची, गरीब असला की त्याला पळवायची डबल, ते पण आम्ही केलं नाही.
एकदम पारदर्शक मैदान.
एकदम पारदर्शक. कुणी नाव त्यांना वाटत असेल ना तर त्यांनी आम्हाला दाखवायचं की तुम्ही इथं चुकलाय, आम्ही ती हे करायची आमची तयारी आहे की त्यांच्या बाबा त्या चुकीचं त्यांचं निरसन करायची तयारी आहे आमची.
चालतंय, धन्यवाद बाबा. तुम्ही या मध्ये.
ऐका की
दादा, ज्यावेळेस आम्ही मुलाखतीला जातो, मुलाखतीला गेल्यानंतर अडथळे असतात, त्या काय काय वेळेस आम्हाला आयोजक म्हणतात की ही दाखवू नका, ती दाखवू नका. आज मी महाराष्ट्राला माझ्या हक्काचं मैदान, माझ्या आजोळचं मैदान म्हणून सासवडमधल्या मैदानातले पोल दाखवले, दगडी गोटे, चुका सगळ्या स्पष्ट दाखवल्या. स्वतः दस्तुखुद्दूर राज्यमंत्री पुढे होते, त्यांनी त्या पाहिल्या. मग त्याच्यानंतर काय ऍक्शन घेण्यात आली?
ऐका, आता साधा शेतकऱ्याच्या बांधावला पोल असेल तर 2 महिने लागतो हलवायला. आम्ही 24 तासात पोल साईडला काढला होता. म्हणजे ते सोपं नाहीये. आणि एक पोल नाही, 4 पोल होते, सगळे साईडला काढून मैदान घेतलंय मी.
वॉल नगरपालिकेचा.
वॉल म्हणजे काय, म्हणजे कसलं हेच नाही. पुढे नगरपालिकेचा वॉल होता, तो सुद्धा आम्ही त्याचा बंदोबस्त केला. म्हणजे एवढी पॉवर वापरली गेली, एवढे म्हणजे 24 तासात कोण वापरू शकत नाही, पोल तर निघू शकत नाही, तो काढला.
चालते, धन्यवाद दादा. मैदानाचे प्रमुख आयोजक मिलिंद इनामके सर आहेत, काय सांगाल, मैदान कसं झालं?
नमस्कार. सर्वप्रथम मी सर्व बैलगाडा शौकीनांचा आभार मानतो की या ठिकाणी आज आम्ही आमचे मंत्री नामदार विजय बापू शिवतारे साहेबांच्या संकल्पनेतून आणि अखिल भारतीय बैलगाडा संघटना पुरंदर हवेली यांच्या संयुक्त विद्यमाने असं नामदार केसरी 2023चं मैदान सासवड या ठिकाणी आयोजित केलेलं होतं. आता आमची पहिलीच वेळ होती, आम्हाला आमच्यावरसुद्धा त्या विश्वास नव्हता की बाबा आम्ही किती प्रकारे यात पब्लिक जमवू शकू, गाड्या किती येत्याल, म्हणजे आम्हाला कसलाही अंदाज नव्हता, कारण अनुभव ह्याचा आम्ही कधीच घेतला नव्हता. परंतु पुरंदर हवेलीची बैलगाडा संघटना यांचं आम्हाला खूप मोलाचं मार्गदर्शन आणि खूप सहकार्य लाभलं. 400-450 गाड्या संपूर्ण महाराष्ट्रातून, पश्चिम महाराष्ट्रातून बहुसंख्येने या ठिकाणी आमच्या स्पर्धेत सहभागी झाले. त्याबद्दल मी त्यांचे प्रथमतः विशेष अभिनंदन करतो, आभार मानतो.
त्याचबरोबर आता तुम्ही 1,21,000चं प्रथम पारितोषिक दिलं, पुढच्या वर्षी काय पारितोषिक असेल?
मला सांगायला आनंद वाटतोय की आमचं हे पहिलंच मैदान होतं, आम्हाला माहिती नव्हतं हे मैदान कशा प्रकारे भरवायचं आहे, काय भरवायचं आहे. आम्ही बसल्या बसले ती पारितोषिक जाहीर केलं होतं 1,21,111. आता आम्हाला अनुभव आलेला आहे आणि निश्चितपणाने अभिमान वाटेल सांगायला. मी संपूर्ण नामदार विजय बापू शिवतारे मित्रमंडळाच्या वतीने सांगतो, आमचे मित्र अविनाश बडदे, मंगेश भिंताडे यांच्या वतीने सांगतो, येणाऱ्या 24 डिसेंबर 2024 रोजी आमच्या साहेबांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसा दिवशी 4 व्हीलर गाडीचं प्रथम पारितोषिक आम्ही त्या ठिकाणी आजच जाहीर केलेलं आहे आणि ते मैदान आम्ही 100% घेणार आहोत.
चालते, धन्यवाद दादा, शुभेच्छा तुम्हाला.
जय महाराष्ट्र, धन्यवाद.